Foodie Corner तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय सर्वांच्या आवडीची आणि अगदी जवळची अशी सिताफळ बासुंदी, जी करायला अतिशय सोपी आणि तितकीच चविष्ट. तर चला पटकन वेळ न दवडता किचनकडे जाऊया. सिताफळ बासुंदी करण्यासाठी आपल्याला लागतील सीताफळं. याचा गर काढणं जरा मुश्किल असतं, पण फूड प्रोसेसरने अतिशय इझी होतं. फूड प्रोसेसरच्या पीठ मळण्याच्या ज्या भांड्यामध्ये आपण हा सगळा गर टाकायचा आणि एकदा फिरवून घ्यायचा. असा हा फिरवला की त्यातल्या बिया आपण बाजूला काढून टाकायच्या. बिया वेगळ्या, गर वेगळा निघतो. पाहिजे तर तुम्ही हा गर असाच वापरू शकता, अन्यथा फूड प्रोसेसर नसेल तर चाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने तुम्ही गर काढू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसा तुम्ही सीताफळाचा गर काढा. आता आपला गर काढून झालेला आहे. हा गर तुम्ही पाहिजे तर तसाच वापरा, पण मी ह्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. म्हणून मिक्सरला लावून मी मस्तपैकी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर गर तुम्ही असाच वापरू शकता. इथे दोन लिटर मी गोकुळचं दूध घेतलेलं आहे. आता दोन लिटर दूध आहे त्यामुळे मी दोन भांड्यामध्ये हे तापून घेणार आहे आणि जरा दूध आटत आलं की दोन्ही एकत्र करायचे. अशा पद्धतीने दोन्ही भांड्यामध्ये मी दूध तापायला ठेवलेलं आहे. मिल्क पावडर अर्धी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण दूध मिक्स करणार आहोत आणि हिला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यामुळे हिच्यामध्ये ज्या आपण गुठळ्या असतात त्या राहत नाही आणि गुठळ्या नसलेली ही मिल्क पावडर आपल्याला जे आटवलेलं दूध आहे आपण त्यामध्ये टाकायचे. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, दोन्ही दूध एकत्रित केलेलं आहे. आता ही मिल्क पावडरचं मिश्रण आपण यामध्ये घालून घेऊ आणि एकदा हलवून घेऊ. आता यामध्ये चवीला आपण साखर टाकणार आहोत, पण अगदी नावाला म्हणजे अर्धी वाटीभर साखर मी ह्याच्यात टाकलेली आहे. जायफळ वेलचीची पूड टाकून घ्या स्वादासाठी आणि परत एकदा ह्याला थोडंसं हलवून घ्या, मिक्स करा आणि थोडंसं दूध आटवून घ्या. थोडंसं दूध आटलं की मग आपण गॅस बंद करून टाकू आणि ह्या दुधाला पूर्णतः थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. हां, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला बासुंदीसारखं अतिशय घट्ट दूध नाही आपल्याला आटवायचं आहे, तर मीडियम साईजमध्ये आपण आटवून घेणार आहोत. जितकं दूध आटवायचं होतं तितकं आटवून झालेलं आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला जो पण आपण सीताफळाचा गर काढून घेतलेला आहे तो गर ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गरम असताना अजिबात हा गर मिक्स करू नका. थंड झालं दूध की त्याच्यानंतरच हा गर त्यामध्ये मिक्स करा. आता गर टाकून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ही सिताफळ बासुंदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची असते आणि झटपट होणारी आहे, काहीही वेळ लागत नाही, फक्त तेवढा गर काढायला वेळ लागतो. आता यामध्ये आपण मस्तपैकी ड्रायफ्रूट घालून घेऊया. आपल्याला आवडतील ते आवडीनुसार ड्रायफ्रूट घालून आपली सीताफळ बासुंदीला दोन तास फ्रीजमध्ये ठेवून टाकलेलं आणि दोन तासानंतर आहा, एक नंबर बासुंदी तयार झालेली आहे, सिताफळ बासुंदी. तुम्हाला सुद्धा ही सिताफळ बासुंदी तुमच्या किचनमध्ये बनवायला नक्कीच आवडेल, तर नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.